अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या सर्व धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे.
राऊत साहेब बोला. सात आणि चौदा आणि जो तालिकाला सांगा की सहा नंबरच्या वर जायचं करा.
आम्ही सगळे लोक बौद्ध धर्माचे पालन करीत असतो. अध्यक्ष महोदय, बौद्ध समाजाचे सर्वात मोठे, धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बोधगयामधील महाबोधी महाविहार.
तालिकाला बोलवा, देतो बसा. हो देतो, त्यांच्यापर्यंत बोलायला
त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे.
काय
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये परत आमचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं.
सव्वा बारा दीड वाजता दीड वाजता दीड ते साडेचार साडेचार ते पाच म्हटलं आहे आणि वाजता.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे. देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांवर या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज बोधगया येथील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बसेसमध्ये बसेसमध्ये जाऊन सुद्धा त्या हजारोच्या संख्येने बसेस या बोधगयाला चालले आहेत. अध्यक्ष महोदय, आज वीस मार्चला बोधगया येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे. मला या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय, भारतीय संविधानाच्या कलम पंचवीस ते अठ्ठावीस नुसार प्रत्येक धर्माला, जातीला त्यांच्या पवित्र स्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला यासंबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्र स्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं, ही माझी विनंती.
चला राऊत साहेब.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भीम निवासी साथियों, दिनांक पाँच अप्रैल को कल्याण में कोकण स्तरीय विशाल जनसभा का आयोजन किया गया है और उसकी जोरदार तैयारी बॉम्बे रीजन में शुरू हो गई है। और उसके साथ साथ छह अप्रैल को नागपुर में विशाल जनसभा का आयोजन किया गया है। जो जनसभा अब अगला कदम क्या होना चाहिए, महीना गुजर गया है मगर बिहार सरकार या केंद्र सरकार महाबोधी महाविहार के मामले को लेकर गंभीर क्यों नहीं है? बिहार असेंबली में और पार्लियामेंट में सांसदों के द्वारा, विधायकों के द्वारा आवाज उठाई जा रही है, मगर सरकार गंभीर क्यों नहीं है? इस बात को लेकर लोग चिंतित हैं। तो इसीलिए नागपुर ये महामानव डॉक्टर babasaheb ambedkar के धम्म क्रांति नागपुर से शुरू हुई, नागों की भूमि है और यहाँ पर लाखों जन समुदाय की उपस्थिति में अब अगला कदम क्या होना चाहिए, ये फैसला लेने के लिए इस जनसभा का आयोजन किया गया है।
कोई भी लड़ाई।
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे आता जागतिक आंदोलन बनलेले आहे. जगभरातून या आंदोलनाला आता पाठिंबा मिळत आहे. बिहारमध्ये काही दिवसापूर्वी वादळ वारा आणि पाऊस पडला, तरी देखील बौद्ध भिक्षूंची संख्या ही कमी झालेली नसून उलट दुप्पट आणि तिप्पट चौपट पटीने वाढलेली आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार कायदा रद्द करून बौद्ध लोकांना या मंदिराचे व्यवस्थापन देण्यात यावे यासाठी काही जागरूक बौद्ध प्रतिनिधींनी राष्ट्रपतींना अर्ज केलेला आहे आणि या अर्जामध्ये त्यांनी साफ शब्दात लिहिले आहे लिहिलेले आहे की बिहार सरकारवरती कार्यवाही करण्यात यावी. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, यात विषय लिहिलेला आहे की Mahabodhi बिहार एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम सतरा आजही सुरू असल्यामुळे व गैर अर्जदार पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून बळजबरीने बौद्ध गया महाबोधी महाविहार मंदिर आपल्या ताब्यात घेऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करीत असल्यामुळे व अनुयायांना सोयी सुविधा उपलब्ध करून देत नसल्यामुळे महाविहाराचे विद्रुपीकरण करीत असल्यामुळे संविधानाविरोधात सर्व कृत्य चालू असल्यामुळे सर्व आरोपीवरती देशद्रोहाचा गुन्हा तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टच्या तसेच भारतीय नागरिक न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलमानुसार फौजदारी कारवाई करण्याबाबत लेखी फिर्याद देत आहे. यामध्ये आरोपी बिहार सरकार आणि बिहार सरकारचे मुख्यमंत्री तसेच कलेक्टर आणि Mahabodhi कमिटीचे प्रतिक्रांतीवादी महंत लोक यांना यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी केलेली आहे. यांना आरोपी ठरवलेले आहे. एका जागरूक बौद्ध व्यक्तीने राष्ट्रपतींना हे तक्रारी अर्ज स्टॅम्प पेपरवर लिहून पाठवलेला आहे. मित्रांनो, येत्या पाच एप्रिल रोजी कल्याण येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची महान जनसभा होणार आहे आणि Vilas kharat या सभेचे अध्यक्ष आहेत, विनयचार भंते मार्गदर्शक आहेत, तर उद्घाटक संसद चंद्रशेखर आझाद आहेत. Akash Lama देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे बौद्ध लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आंदोलन आहे. याचा उद्देश बिहारमधील बुद्धगयेतील महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या पूर्ण नियंत्रणाखाली आणणे आणि ते ब्राह्मणी प्रभावापासून मुक्त करणे हा आहे. महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्माचे पवित्र क्षेत्र आहे, जिथे तथागत बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. सम्राट अशोकाने या ठिकाणी मंदिर बांधले होते आणि ज्या बोधिवृक्षाखाली तथागत बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती त्याच्या भोवतीने वज्रासन, हिऱ्याचे वज्रासन बा अशोकाने बांधले होते. अठराशे एक्क्याण्णव मध्ये श्रीलंकेतील बौद्ध भिक्खू अनागरिक धम्मपाल यांनी मंदिर व्यवस्थ मंदिर हिंदू व्यवस्थापनाच्या ताब्यात असल्याचे पाहून त्याला बौद्धांच्या ताब्यात आणण्यासाठी आंदोलन सुरू केले. त्यांनी ब्रिटिश सरकारवर दबाव आणला, परंतु पूर्ण यश मिळाले नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये बुद्धगया मंदिर कायदा पारित झाला, ज्याद्वारे Mahabodhi मंदिराचे व्यवस्थापन एका समितीच्या हाती देण्यात आले. या समितीत नऊ सदस्यापैकी पाच हिंदू, चार बौद्ध असतात आणि यामुळे प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात हे महाविहार गेले, महंत लोकांच्या ताब्यात महाविहार गेले. बौद्ध लोकांना केवळ तिथे शोपीस म्हणून ठेवण्यात आले. बौद्ध अनुयायांची प्रमुख मागणी आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून Mahabodhi महाविहार पूर्णपणे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. आमचे म्हणणे आहे की या ठिकाणी हिंदू कर्मकांडे केली जातात, ज्यामुळे बौद्ध धर्माच्या पवित्रतेला धक्का पोहोचतो, तसेच बौद्ध तीर्थयात्रेसाठी योग्य सुविधा उपलब्ध होत नाही. जगभरातून जो निधी मिळतो त्याचा गैरवापर हे लोक करत असतात. हे जे आंदोलन चालू आहे भारतसह जगभरातील बौद्ध समुदायात पसरलेले आहे. पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या शहरामध्ये मोर्चे आणि उपोषणे झालेली आहेत. तसेच विदेशामध्ये देखील मोर्चे निघालेले आहेत. तर संयुक्त राष्ट्रसंघाने देखील भारत सरकारवरती हा कायदा रद्द करण्यासाठी मागणी केलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पुण्यात आठ मार्च रोजी लाखो बौद्ध अनुयायांनी बुद्धम शरणम गच्छामीच्या घोषणा देत विराट मोर्चा काढला. भंते नागघोष, भंते राजरत्न, भंते बुद्धघोष यासारख्या बौद्ध भिक्खूंनी याचे नेतृत्व केले. प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांनी देखील यांचे नेतृत्व केले. बिहारमध्येही अनेकदा उपोषणे निदर्शने झाली आहेत, परंतु बिहार सरकारने या आंदोलनाला दडपण्याचा प्रयत्न केला आहे. हे आंदोलन केवळ महाविहाराच्या व्यवस्थापनापुरते मर्यादित नसून बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनाचा आणि स्वायत्तेचा एक भाग मानलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हापासून या आंदोलनाला आंबेडकरी चळवळीचा एक पाठिंबा मिळालेला आहे. एकशे पस्तीसहून अधिक काळ चाललेला हा लढा अद्याप पूर्ण यशस्वी झालेला नाही. बौद्ध लोक या मागणीसाठी एकजुटीने लढत आहेत आणि सरकारवरती दबाव वाढवत आहेत. मित्रांनो, बौद्ध धर्माचा जो महायान पंथ आहे, या महायान बौद्ध धर्मातील जे बोधिसत्व आहेत, अवलोकितेश्वर असतील, लोकेश्वर असतील, तारादेवी, मंजुश्री, यांनाच या लोकांनी विष्णू, कधी राम, तर मंजुश्री, डाकिनी, तारादेवी हे जे बोधिसत्व आहेत, हे ज्या महिला बोधिसत्व आहेत, यांना दुर्गा, काली म्हणून प्रस्तुत केले. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म प्रत्येक बौद्ध भिक्षूंनी आपापल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बौद्ध धर्मामध्ये बऱ्याचशा बौद्ध विद्वानांनी संशोधन कार्य करण्याचे काम केलेले आहे आणि याच अभ्यासामुळे, या संशोधनामुळे महायान, हिनयान आणि वज्रयान हे पंथ उदयास आले. तसे पाहायला गेले तर हे बौद्ध धर्माचे पंथ नसून हे बौद्ध धर्माचे स्कूल्स आहेत. स्कूल्स ऑफ बुद्धिझम असे म्हटले तरी ते चुकीचे ठरणार नाही. दलाई लामा देखील महायान, हिनयान, वज्रयान हे बौद्ध धर्माचे स्कूल्स आहेत, हे शिक्षण संस्था आहेत असे दलाई लामा म्हणतात. महायानमध्ये ज्या बोधिसत्वांच्या संकल्पना मांडण्यात आलेल्या आहेत, याच बोधिसत्वांना प्रतिक्रांतीवादी लोकांनी देव बनवले. बौद्ध धर्म हा स्त्री पुरुष समानता मानतो आणि त्याचेच प्रतीक म्हणजे तारादेवी बोधिसत्व, तारादेवी बोधिसत्व, मंजुश्री बोधिसत्व, डाकिनी आणि यांनाच देवी बनवण्याचे कार्य लोकांनी केलेले आहे. बोधिसत्व दुःख संपवण्यासाठी कार्य करतात. बौद्ध धर्मामध्ये जे मार संकल्पना आहे, माराच्या जे सैनिक आहेत त्यांच्याशी लढा देण्याचे काम करतात. यांचे चित्र, शिल्पचित्र जे बौद्ध लेण्यांमध्ये कोरलेले आहे त्याचीच कॉपी करून देवलोक राक्षसांसोबत युद्ध करत आहेत, दैत्य लोक लोकांसोबत युद्ध करत आहेत, अशा प्रकारच्या भागड कथा रचल्या. वास्तविकता बौद्ध धर्मामध्ये ह्या ज्या कथा आहेत त्या माणसाच्या मनातील जे वाईट विचार आहेत, वाईट भावना आहेत, ज्यांना बौद्ध धर्मामध्ये मार हे असं म्हणण्यात आलेले आहे, त्यांच्यासोबत हे बोधिसत्व लढत असतात. अशा पद्धतीचे चित्रण बौद्ध धर्मामध्ये करण्यात आलेले आहे आणि याचेच विकृतीकरण करून हे काही देव आहेत आणि राक्षसासोबत लढत आहेत अशा प्रकारचा एक अशा प्रकारे या लोकांनी याचे प्रेझेंटेशन, प्रस्तुतीकरण केलेले आहे. बौद्ध धर्माची जी वास्तविक ओळख आहे, वास्तविक त्याची जी महायान बौद्ध धर्मातील जे बोधिसत्व आहेत त्यांना देव करून देवी बनवून प्रतिक्रांतीवादी लोकांनी स्वतःचा व्यवसाय मांडलेला आहे. स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचे साधन यांनी निर्माण केलेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना यांनी विष्णूचा नववा अवतार घोषित यासाठी केले कारण की तथागत भगवान गौतम बुद्धांचा खरा इतिहास लोकांना कळू नये. जर बुद्धांचा खरा इतिहास लोकांना कळाला तर या देशातील जाती व्यवस्थेमध्ये विभागलेले लोक पुन्हा एकदा बौद्ध होतील आणि त्यांनी जे हजारो वर्षापासून यांना गुलाम बनवून ठेवले आहे त्यांचे जे वर्चस्व आहे ते नाहीसे होईल. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या, बौद्ध विहार यावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून त्यांना मंदिरामध्ये रूपांतरित करून खोटा इतिहास लिहून इतिहासाचे विकृतीकरण करून या लोकांनी बहुजन समाजावरती राज्य स्थापित केलेले आहे. Mahabodhi महाविहारवरती देखील यांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. अशा असंख्य हजारो चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप आहेत जे सम्राट अशोक यांनी बांधलेले आहेत. त्या सर्व विहारावरती या लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे आणि म्हणूनच Mahabodhi महाविहार मुक्त करण्यासाठी Vilas kharat, Akash Lama यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध बांधव बौद्ध भिक्षू आंदोलन करत आहेत. जगभरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. अनागारिक धर्मपाल यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आता खूप मोठी गती मिळाली असून हे जागतिक स्वरूपाचे आंदोलन बनलेले आहे. आणि जोपर्यंत Mahabodhi महाविहार आपण आपल्या ताब्यात घेत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवायचा आहे. येत्या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी, बुद्ध पौर्णिमा जयंती दिनी Mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलनाचा मुद्दा गाजला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम ध्येय बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे हेच होते आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी Mahabodhi महाविहार मुक्त करण्यासाठी एक मोहीम राबविली पाहिजे आणि करोडोच्या संख्येने बुद्धगयात जाऊन Mahabodhi महाविहार मुक्त करण्यासाठी आपण या आंदोलनामध्ये सक्रिय पाठिंबा दिला पाहिजे, सहभाग घेतला पाहिजे. मित्रांनो, Mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहावयास मिळेल, म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.